नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील वरद विनायक हॉस्पिटलमध्ये आहे. या ठिकाणी अ, माझ्यासोबत अ, या हॉस्पिटलमध्ये फिजिशियन असलेले डॉक्टर प्रवीण बाबर आहेत. GBS आजाराच्या बाबत सर्वसामान्यामध्ये अनेक संभ्रम आहेत. हा आजार कशामुळे होतो आणि या आजारापासून आपला बचाव करण्यासाठी सर्वसामान्यांनी काय काळजी घ्यावी, या संदर्भात आपण आता डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल GBS संदर्भात?
अ, सध्या आपण सर्व प्रसारमाध्यमांमध्ये आणि न्यूज चॅनलमध्ये, वर्तमानपत्रामध्ये GBS नावाचा काहीतरी आजार आहे आणि तो सध्या महाराष्ट्रामध्ये पसरतो आहे अशा प्रकारच्या न्यूज ऐकतो आहे. मध्यंतरी पुण्यामध्ये बऱ्याच केसेस GBS च्या भेटल्या आणि त्या कारणास्तव काही एक दोन डेथ्स पण झाल्या होत्या पुण्यामध्ये. अ, अशा काही न्यूज ऐकल्या होत्या आपण. त्यानंतर आपल्याही पंढरपूर भागातही बऱ्याच चर्चा झाल्या की नेमकं GBS काय आजार आहे. लोकांच्या प्रमाण म- मनामध्ये बऱ्याच शंका आणि संभ्रम आहेत त्या बाबतीत. बऱ्याच लोक भेटले पण मला येऊन की हे काय आहे GBS आजार, कोणाला होऊ शकतो. तर त्यामुळे अ, सर्वसामान्यांना सोप्या भाषेमध्ये मी काही गोष्टी सांगू शक सांगू इच्छितो की GBS हा आजार म्हणजे आप एखाद्या व्यक्तीला एखादं व्हायरल इन्फेक्शन किंवा आतड्यांचं काही इन्फेक्शन झालं तर त्या विशिष्ट जीवाणू किंवा विषाणू आहे त्याच्या त्याला प्रतिकार म्हणून आपल्या शरीरातल्या ज्या पेशी काम करतात, फायटर सेल्स म्हणतो आपण त्यांना, तर त्याच फायटर सेल्स काही लोकांमध्ये, ठराविक लोकांमध्ये क्रॉस इम्युनिटी होऊन म्हणजे आपल्या स्वतःच्याच सेल्फ सेल्सला डॅमेज करतात आणि त्यामध्ये जर आपल्या नर्व्स म्हणजे संवेदना घेऊन जाणाऱ्या जे पेशी असतात, म्हणजे आपल्या हातातून पायातून अ, ज्या संवेदना मेंदूपर्यंत घेऊन जाणाऱ्या पेशी आहेत किंवा मेंदूपासून ज्या ऑर्डर्स आहेत, आज्ञा आहेत की आपल्या हातापायाच्या हालचाल करण्यासाठीच्या, त्या घेऊन जाणाऱ्या ज्या अ, पेशी आहेत त्या पेशींवर अटॅक करतात आणि त्यानंतर त्याचं प- हळूहळू डॅमेज व्हायला लागतं त्या पेशींचं आणि डॅमेज झाल्यानंतर त्यांचं फंक्शन्स कमी होतं. त्यामुळं अ, आपल्याला लक्षणं जाणवायला लागतात, त्या पेशंटला लक्षणं जाणवायला लागतात. तर तो आजार कोणामध्ये होऊ शकतो, तर कोणामध्येही होऊ शकतो तो आजार इन्फेक्शन झाल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट, लक्षणं काय असतात त्या आजाराची, तर लक्षणं म्हणजे काय, तर सुरुवात त्याची पायाची बोटे आणि हाताच्या बोटांपासून होते. अ, सुरुवातीला थोडंसं विकनेस जाणवायला लागतं, ताकद थोडीशी कमी होते, हाताची ग्रीप कमी होते, चालताना थोडासा त्रास होतोय, विकनेस वाटतोय आणि हळूहळू थोडीशी विकनेस वाढत जातो आणि अ, हात आणि पाय कमकुवत व्हायला लागतात. याच वेळी जर आपण व्यवस्थ अ, वेळेवर लक्ष नाही दिलं तर ते विकनेस वाढत जाऊन कधीकधी श्वसनाच्या अ, पेशींपर्यंत ते पोचतं, म्हणजे श्वास श्वास व्यवस्थित घ्यायला त्रास व्हायला लागतो, हालचाल एकदम कमी होऊन जाते. प्रत्येक पेशंटमध्ये हे एवढं प्रोग्रेस होईलच असंच नाही. बरेच पेशंट हे माइल्ड व्हरायटीचे पण असतात, त्यांना बऱ्याच वेळा उपचार हां त्यांना बऱ्याच वेळा उपचाराची गरजही नसते.
प्रतिकारशक्ती
पण वेळीच निदान होणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर गरजेनुसार ट्रीटमेंट, ज्यांना आवश्यक आहे त्यांना ट्रीटमेंट दिली तर पूर्णतः रुग्ण बरा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, काही जणांचं म्हणणं आहे की याला काय उपचार आहे का, तर वेळीच निदान झालं आणि योग्य उपचार तुम्ही जर घेतले तर पूर्णपणे पेशंट बरा होऊ शकतो.
हं, हं,
तर त्याला उपचार म्हणून दोन उपचार पद्धती आहेत.
हं,
तर एक आहे की I V immunoglobulin म्हणतो आपण, जे की फक्त सलाईनद्वारे आपण इंजेक्शनद्वारे ते इंजेक्शन्स देतो पेशंटच्या वजनानुसार आणि पाच दिवसापर्यंत आपण तो कोर्स देतो.
हं, हं, हं.
त्यांना बऱ्याच लोकांना चांगला रिस्पॉन्स आहे.
बरं.
आपल्या इथं वरद विनायक हॉस्पिटलमध्येही आपण ती थेरपी दिलेली आहे.
हं, हं,
आपल्याकडे पेशंट ॲडमिट होते जे बी एसचे त्यावेळेस, त्या पेशंटला चांगला रिस्पॉन्स आला, तो एकदम व्यवस्थित होऊन पेशंट घरी गेला. दुसरी एक उपचार पद्धती असते ते प्लाझ्मा फेरेसिस किंवा प्लाझ्मा एक्सचेंज आपण म्हणतो, तर त्यानेही बऱ्यापैकी पेशंटला चांगला रिस्पॉन्स मिळतो. फक्त योग्य उप निदान होणे, वेळीच निदान होणे आणि निदान झाल्यानंतर कोणत्या पेश कोणत्या कॅन्डिडेटला उपचाराची गरज आहे ते ठरवणे आणि त्याला जर वेळेवर उपचार भेटला तर होईल, व्यवस्थित होऊन जातं.
ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा आजार होऊ नये ह्याच्यासाठी अ, काय काळजी घेतली पाहिजे आणि कशामुळे होतो हा?
हा आजार होऊ नये म्हणून काळजी म्हणजे जनरल प्रिकॉशन्स, इन्फेक्शन होऊ नये म्हणून जनरल प्रिकॉशन्स घेणे. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं तर श्वसनाचे इन्फेक्शन होऊ नये म्हणून हँड हायजीन व्यवस्थित ठेवणे, गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरणे, आतड्यांचे इन्फेक्शन होऊ नये म्हणून बाहेरचं खाद्यपदार्थ अवॉइड करणे, हात स्वच्छ धुवूनच जेव जेवण वगैरे करणे, हे बेसिक बेसिक काळजी घ्यायची आहेत. आणि जर इन्फेक्शनच होऊ नाही दिलं आपण तर जी बी एसचा काही प्रश्नच येत नाही.
हा स अ, हां हां नाही, हा संसर्गजन्य आजार आहे का कोरोनासारखा?
हा हा संसर्गजन्य आजार नाही आहे. आपण कुठल्याच प्रकारे ह्या एका पेशंटपासून दुसऱ्या पेशंटकडे पसरतो असं नाही आहे, शंभर टक्के नाही आहे.
नाही. ह्याच्यामध्ये अ, सर्वसामान्यांना एक प्रश्न पडलेला आहे. मध्यंतरी अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी सांगितलं की चिकन खाल्ल्यानं हा आजार होतो, तर ह्याच्या संदर्भात जरा विस्तृत सांगाल का काय?
चिकन खाल्ल्यानंच होतो असं नाही, पण कुठलंही जे इन्फेक्टेड फूड आहे, कुठलंही इन्फेक्टेड फूड खाल्लं आणि त्यांना जर आतड्यांचं इन्फेक्शन झालं तर तो होऊ शकतो.
एकूणच आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण स्वच्छता राखणं आणि बाहेरील उघड्यावरील अन्नपदार्थ न खाणं एवढं ऑब्झर्वेशन प्रत्येकानं जर घेतलं तर या आजारापासून प्रत्येक माणसाला दूर राहता येईल. आणि याचं जर आज अशा आजाराची लक्षणं जर जाणवली तर तत्परतेनं डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून याचं जर निदान झालं तर त्यावर उपचार करणं आवश्यक आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.